नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व महत्त्वाचे चालू घडामोडी आपण पाहणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार विजय केळकर यांना मिळाला आहे, पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे तो अर्थशास्त्र क्षेत्रातील अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. मित्रांनो, यावरती अजून एक प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की पुण्यभूषण संस्थेचे संस्थापक कोण आहेत? तर डॉक्टर सतीश देसाई हे आहेत, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष कोण बनले आहेत? तर अण्णा बनसोडे हे बनलेले आहेत विधानसभेचे नवीन उपाध्यक्ष. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आहेत आणि ते पुणे जिल्ह्यातील पिंपरी विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आले आहेत, तर लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे मित्रांनो महाराष्ट्र विधानसभा सदस्य संख्या. आणि आपल्या महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष कोण आहेत? तर राहुल नार्वेकर आहेत, लक्षात ठेवा. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या दोन देशामध्ये सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप झाला? तर कोणत्या देशामध्ये झालेला आहे? तर म्यानमार आणि थायलंड या देशात झाला. पहा मित्रांनो, भारताच्या शेजारील देश म्यानमारमध्ये अत्यंत शक्तिशाली भूकंपामुळे पृथ्वी हादरली. थायलंडची राजधानी बँकॉकमध्येही त्याचा परिणाम दिसून आला आहे. आणि भूकंपाचा केंद्रबिंदू म्यानमारमध्ये होता आणि त्याची तीव्रता ही रिश्टर स्केलवर सात पॉईंट सात इतकी मोजली गेली. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा हा पॉईंट आहे. म्यानमारच्या लष्कराने देशाच्या मध्यवर्ती भागात आणीबाणी घोषित केली आहे. तर अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. पुढचा आपला प्रश्न आहे, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये कोणी अव्वल स्थान मिळवले आहे? तर हरियाणा यांनी मिळवले पहिले स्थान. पहा मित्रांनो, खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणाने एकूण चौतीस सुवर्ण, एकोणचाळीस रौप्य आणि सव्वीस कांस्य पदकासह पहिले स्थान मिळवले. आणि मित्रांनो, या खेलो इंडिया पॅरा गेम्सचे आयोजन कधी करण्यात आले होते? तर वीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत नवी दिल्ली या ठिकाणी या खेळाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये देशभरातील एकूण बाराशे पॅरा ॲथलेटिक्स सहभागी झाले होते. आणि याची आवृत्ती कितवी होती दोन हजार पंचवीसची? तर दुसरी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. मित्रांनो, यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की खेलो इंडिया पॅरा गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणाने एकूण किती सुवर्णपदक जिंकले आहेत? तर एकूण चौतीस सुवर्णपदक जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याच्या चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण monthly one liner question answer आपण कंप्लीट केलेले आहेत आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते सुद्धा तुम्हाला या पी डी एफमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तिथे तुम्हाला पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफची प्राईस असणार आहे फोर्टी रुपीज. आणि त्याचबरोबर मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जी पोलीस भरती झालेली आहे त्याचे क्वेश्चन पेपर आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्यामध्ये तुम्हाला वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये ती पी डी एफ मिळणार आहे आणि पी डी एफची प्राईस असणार आहे वन फोर्टी रुपीज. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे पी डी एफ घेण्यासाठी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. तेरावा I C C महिला एकदिवसीय विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित केला जाईल? तर याचे आयोजन हे आपल्या भारत देशात होणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कॅनरा बँकने कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर एस के मजुमदार यांची नियुक्ती केली आहे कॅनरा बँकने कार्यकारी संचालक म्हणून. पुढचा आपला प्रश्न पहा, जगातील सर्वात जास्त दूध उत्पादक देश कोणता आहे? तर आपला भारत देश आहे. भारत सरकारने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये संसद सदस्यांचा पगार किती टक्के वाढवला आहे? तर मित्रांनो, भारत सरकारने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये संसद सदस्यांच्या पगारीत चोवीस टक्के वाढ केलेली आहे. पहा मित्रांनो, भारत सरकारने संसद सदस्यांचे पगार, भत्ते आणि निवृत्ती वेतन चोवीस टक्केने वाढवले आहे, जे एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. खासदारांचे मासिक वेतन एक लाखावरून एक पॉईंट चोवीस लाख रुपये करण्यात आले आहे. याशिवाय त्यांचा दैनिक भत्ता दोन हजार रुपयावरून पंचवीसशे रुपये वाढवण्यात आला आहे. खासदाराचे पेन्शन देखील पंचवीस हजार रुपये प्रति महिनावरून एकतीस हजार रुपये करण्यात आले, जे चोवीस टक्के वाढ दर्शवते. ही सुधारणा कॉस्ट इन्फ्लेशन इंडेक्सच्या आधारे करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, खासदाराचे वेतन आणि इतर फायदे एप्रिल दोन हजार अठरामध्ये शेवटचे सुधारित करण्यात आले होते. तर हा सुद्धा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. पहा मित्रांनो, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे, समान नागरी संहिता लागू करणारे देशातील दुसरे राज्य कोणते असणार आहे? तर गुजरात राज्य आहे. पहा मित्रांनो, पहिले राज्य कोणते आहे समान नागरी संहिता लागू होणारे? तर उत्तराखंड हे राज्य आहे. तर उत्तराखंडनंतर गुजरात हे समान नागरी संहिता लागू करणारे देशातील दुसरे राज्य बनणार आहे. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुजरात सरकारने you see सीचा मसुदा तयार करण्यासाठी पाच सदस्यीय पॅनेलची नियुक्ती केली आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आली आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. एबल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार मसाकी काशिवारा यांना प्रदान करण्यात आलेला आहे. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये कांस्य पदक कोणी जिंकले आहे? तर सुनील कुमार यांनी आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये कांस्य पदक जिंकले आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवीन पंबन रेल्वे ब्रिजचे उद्घाटन कुठे करणार आहेत? तर तामिळनाडूतील रामेश्वरम द्वीप या ठिकाणी पंबन रेल्वे ब्रिजचे उद्घाटन करण्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रामेश्वरम बेटावरील नवीन पंबन रेल्वे पुलाचे उद्घाटन करतील. I P L दोन हजार पंचवीसमध्ये तीन वेगवेगळ्या संघाचे नेतृत्व करणारा पहिला भारतीय कोण बनला आहे? तर अजिंक्य रहाणे हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तिसऱ्या O T T play award दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कुणाला मिळाला? तर हा पुरस्कार दोन व्यक्तींना मिळाला आहे. एक आहेत मनोज बाजपेयी आणि अनुपम खेर. पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तिसऱ्या O T T play award दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार हा मनोज बाजपेयी आणि अनुपम खेर यांना मिळाला आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. भारतातील पहिली नाईट सफारी कुकरेल कोठे बांधण्यात आली? तर ही उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी आपल्या भारतातील पहिली नाईट सफारी कुकरेल बांधण्यात आलेली आहे. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये नीती आयोगचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राजीव गौबा यांची नियुक्ती झाली आहे. पहा मित्रांनो, पुढचा आपला प्रश्न आहे, फेडरेशन इंटरनॅशनल डी जिम्नॅस्टिक विश्वचषक स्पर्धेत महिलांच्या वॉल्ट प्रकारात कांस्यपदक कोणी जिंकले आहे? तर प्रणती नायक हिने कांस्यपदक जिंकले आहे. आणि मित्रांनो, सुवर्णपदक कोणी जिंकले? तर जेला हेंग हिने सुवर्णपदक जिंकलेले आहे. ती संयुक्त राज्य अमेरिका या देशातील आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भूकंपग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारताने कोणते ऑपरेशन सुरू केले? तर ऑपरेशन ब्रह्मा सुरू केले आहे. पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. भूकंपग्रस्त म्यानमारच्या मदतीसाठी भारताने ऑपरेशन ब्रह्मा हे ऑपरेशन सुरू केले, लक्षात ठेवा. कोणत्या राज्य सरकारने धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी गंगा आणि शारदा रिव्हर कॉरिडॉर या प्रकल्पाची घोषणा केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने या प्रकल्पाची घोषणा केली? तर उत्तराखंड राज्य सरकारने केलेली आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मुकेश खुल्लर यांची नियुक्ती झाली आहे महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय बँक संघटनेचे अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर सी एस शेट्टी यांची निवड झालेली आहे. केंद्रीय प्रदूषण आणि नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार महाराष्ट्रात किती नद्या गंभीररित्या प्रदूषित आहेत? तर आपल्या महाराष्ट्रातील एकूण छप्पन नद्या या गंभीररित्या प्रदूषित आहेत केंद्रीय प्रदूषण आणि नियंत्रण महामंडळाच्या अहवालानुसार. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय खेळाडू बी सुमित रेड्डी यांनी निवृत्तीची घोषणा केली असून तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर तो बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर विजय वडेट्टीवार यांची नियुक्ती झाली आहे महाराष्ट्र विधिमंडळाच्या लोकलेखा समितीच्या अध्यक्षपदी. देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी सेवा कुठे सुरू होणार? तर मुंबईत सुरू होणार आहे देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी सेवा. तर मित्रांनो, गेटवे ऑफ इंडिया ते जे एन पी टी बंदर दरम्यानच्या जलवाहतूक मार्गाच्या पायलट प्रोजेक्टने मुंबईला भेडसावणारा वाहतूक कोंडीचा प्रश्न आता सुटणार आहे. तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. नुकतेच पोटी श्रीरामुलू यांचा पुतळा कोणत्या राज्यात उभारण्याची घोषणा करण्यात आली? तर आंध्र प्रदेश राज्यामध्ये. पहा मित्रांनो, अलीकडेच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्रबाबू नायडू यांनी अमरावतीमध्ये पोटी श्रीरामुलू यांचा अठ्ठावन्न फूट उंचीचा पुतळा उभारण्याची घोषणा केलेली आहे. हा उपक्रम आंध्र प्रदेशला स्वतंत्र भाषिक राज्य म्हणून निर्माण करण्यात श्रीरामुलू यांच्या महत्त्वाच्या भूमिकेचे स्मरण करतो. एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांनी केलेल्या अठ्ठावन्न दिवसाच्या उपोषणामुळे राजकीय बदल घडून आला होता, म्हणून या बलिदानाचे कृत्य दरवर्षी साजरे केले जाते. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर एकशे अठरावा क्रमांक आहे वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार. ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर एकशे पाचवा क्रमांक लागतो. Next question, Asian Film Awards दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर All We Imagine as Light या चित्रपटाला मिळाला आहे सर्वश्रेष्ठ चित्रपटाचा पुरस्कार. Next question, Khelo India Para Games दोन हजार पंचवीस याचे आयोजन कधी करण्यात आले? तर वीस ते सत्तावीस मार्च या दरम्यान दिल्ली या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याच्या चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्यांना कुणाला दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, पी डी एफची प्राईस असणार आहे फोर्टी रुपीज. तुम्हाला यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूया. रामनाथ गोयंका पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर हा पुरस्कार पत्रकारिता या क्षेत्रासाठी दिला जातो, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि दोन हजार पंचवीसमध्ये एकूण सत्तावीस पत्रकारांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या तेलुगू चित्रपट अभिनेत्याला यू के सरकारद्वारा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले? तर चिरंजीवी यांना सन्मानित करण्यात आलेले आहे या पुरस्काराने. नेक्स्ट क्वेश्चन, नुकतेच एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार विनोद कुमार शुक्ला यांना जाहीर झाला आहे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार राम सुतार यांना जाहीर झाला आहे. पहा मित्रांनो, महाराष्ट्राचा सर्वोच्च नागरी सन्मान असलेला महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना जाहीर करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या पुरस्काराची घोषणा केलेली आहे. तर पहा मित्रांनो, लक्षात ठेवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा राम सुतार यांना जाहीर झाला. आणि दोन हजार तेवीसचा कोणाला मिळाला आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार? तर डॉक्टर प्रदीप महाजन यांना मिळाला, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? तर एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात. आणि यामध्ये पहिला पुरस्कार हा कोणाला मिळाला होता? तर पु ल देशपांडे यांना हा पुरस्कार मिळाला होता एकोणीसशे शहाण्णवमध्ये. लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न आहे, सुनीता विलियम या पृथ्वीवर केव्हा परतल्या आहेत? तर भारतीय वेळेनुसार त्या एकोणावीस मार्च या दिवशी पृथ्वीवर परतल्या आहेत, लक्षात ठेवा. सुनीता विलियम्स या पृथ्वीवर किती दिवसानंतर परत आल्या आहेत? तर त्या दोनशे शहाऐंशी दिवसानंतर पृथ्वीवर परतल्या आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर कोठे आहे? तर भिवंडी ठाणे या ठिकाणी आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती आहे त्याचे मूर्तिकार कोण आहेत? तर अरुण योगी हे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, आयफा अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर कार्तिक आर्यन यांना हा पुरस्कार मिळाला आहे.
केंद्र सरकारने नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी मध्य प्रदेश राज्यातील कोणते उद्यान हे देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित केले आहे? तर माधव राष्ट्रीय उद्यान आहे, जे की देशातील अठ्ठावन्नवे व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. कुठे आहे मित्रांनो हे उद्यान? तर मध्य प्रदेश राज्यात आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, टाटा मोटर्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली? तर विकी कौशल यांची निवड केलेली आहे टाटा मोटर्सने ब्रँड अँबॅसेडर म्हणून. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले? तर केरळ राज्य आहे. भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी कोणाची निवड झाली? तर अजय सेठ यांची निवड झालेली आहे भारताच्या वित्त विभागाच्या सचिवपदी. पुढचा प्रश्न आहे आपला, बी सी सी आयच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती अरुण मिश्रा यांची नियुक्ती झालेली आहे बी सी सी आयच्या लोकपाल पदावर. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न पहा, खेलो इंडिया पॅरा स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदक जिंकले आहेत? तर आपल्या महाराष्ट्राने एकूण तेवीस पदक जिंकलेले आहेत, लक्षात ठेवा. दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन हे नागपूर या ठिकाणी करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न आहे, इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था याची स्थापना केव्हा झाली? तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झालेली आहे इस्रोची स्थापना. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत इस्रोचे सध्याचे अध्यक्ष. त्यांची नियुक्ती ही जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालेली आहे. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कुणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आला? तर महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. Next question, kabaddi world cup दोन हजार पंचवीस पुरुष व महिला दोन्ही विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकलेले आहे. महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत? तर भास्कर जाधव हे आहेत महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते. महाराष्ट्र विधानसभा सभागृह नेते कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत महाराष्ट्र विधानसभा सभागृह नेते. Next question, I I T खरगपूरच्या कोणत्या प्रोफेसरला युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आले?
तर सुमन चक्रवर्ती यांना युनेस्को अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कुणाला जाहीर झाला? सर्वात महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर चौतीसवा सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस हा भद्रेश दास स्वामी यांना जाहीर झाला आहे. तर पहा मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून टाका. तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल आणि त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती होईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला आपले पी डी एफ हवे असतील तर ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.